तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चालू आहे आपल्या केळीची बांधणी. तुम्ही बघू शकता, पॉवर टिलरने केळीची बांधणी चालू केली आहे. आज सगळी कामं झालेली एका दिवसात, शेणखत वरखत वगैरे सगळं काम केलं आहे आणि केळीची बांधणी चालू आहे. आमचे दादूराव कसं बघतात. हे सिंगल बांधणी झाले, अजून एकदा डबल फिरवायचं आहे, मग जरा बेड चांगला होईल असं ट्रॅक्टर मालकाचं म्हणणं आहे.